आपले सर्वांचे vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जन्मकुंडली आपली कशा प्रकारे पाहिल्या जाते आणि त्यामध्ये रवी ग्रह म्हणजेच की सूर्य हा एकादश म्हणजेच की अकराव्या भावामध्ये कशा प्रकारे आपल्याला फळ देतो, शुभ फळ देतो, अशुभ फळ देतो आणि तो कशा प्रकारे देतो हे सर्व काही आपण या व्हिडिओच्या सहाय्याने जाणणार आहोत. आणि त्यासोबतच रवी ग्रहाचे कोणते उपाय केल्यानंतर आपल्याला शुभफळ प्राप्त होऊ शकते हे सर्व काही आपण या व्हिडिओच्या सहाय्याने पाहणार आहोत. तर रवी ग्रह हा अत्यंत महत्त्वाचा ग्रह आहे. ज्या व्यक्तींसाठी गव्हर्नमेंट संबंधित जॉब पाहायचा आहे किंवा गव्हर्नमेंट संबंधित कार्य पाहायचे आहे किंवा आपल्या कार्यामध्ये यश सक्सेस पाहायची असेल तर या रवीचा अत्यंत महत्त्वाचा भाव आणि रवी ग्रह अत्यंत महत्त्वाचा आहे. तर हा रवी म्हणजेच सूर्य हा आत्माचा कारक ग्रह आहे. आपले आरोग्य, त्यानंतर आपले यश, आपली कीर्ती आणि त्यासोबतच गव्हर्नमेंट संबंधित कार्य यामध्ये हा अत्यंत महत्त्वाचा ग्रह मानला जातो. तर हा रवी ग्रह कशा प्रकारे आपल्याला शुभफळ देऊ शकतो आणि तो आपल्या एकादश स्थानामध्ये आणि कोणत्या राशीला आहे त्यानुसार कशा प्रकारे फळ देऊ शकतो हे सर्व काही आपण या व्हिडिओच्या सहाय्याने जाणणार आहोत. या कुंडलीमध्ये ही गोचर कुंडली आहे. सध्याची सात जून दोन हजार पंचवीस आठ वाजून बत्तीस मिनिटं ही सध्याची चालू परिस्थितीची कुंडली आहे आणि रवी हा वृषभ राशीमध्ये सध्या गोचरीने आहे. तर वृषभ राशीमध्ये रवी हा गोचरीनुसार आल्यामुळे आणि त्यासोबतच रवी जर आपल्या जन्मकुंडलीमध्ये जर हा एकादश स्थानामध्ये स्थित असेल तर कशा प्रकारे आपल्याला फळ देईल हे सर्व काही आपण यापुढे जाणून घेणार आहोत. रवी ग्रह हा एकादश भावामध्ये कशा प्रकारे आपल्याला शुभफळ देऊ शकतो. हा रवी ग्रह या ठिकाणी वृषभ राशीमध्ये स्थित आहे. वृषभ राशी ही स्त्री राशी आहे. स्त्री राशी असल्यामुळे यामध्ये सात्विकता, प्राकृतिक प्रधान, त्यानंतर धार्मिक कार्यामध्ये कार्यरत असणे, ज्ञानी, त्यानंतर गीताशास्त्राचे ज्ञान, त्यानंतर सुंदर डोळ्यांनी आणि सुंदर असे यांचे वक्तृत्व असते, त्यानंतर धनवान, बलवान, सुखी व स्वाभिमानी हे व्यक्ती असतात. कमी बोलणारा परंतु वाक्पटू, त्यानंतर तपस्वी, योगी, सदे तसेच सदाचारी असतो. या व्यक्तींच्या जीवनामध्ये अत्यंत यश हे लवकर आणि हे अत्यंत प्रगतशील व्यक्ती असतात. त्यानंतर जातकाला वाहने, नोकरी यामध्ये सुख प्राप्त होत असते. सुवर्ण, रत्न यांची प्राप्ती सुद्धा यांच्या अत्यंत शुभ कालामध्ये यांना अतृप्तपणे प्राप्त होत असते. चांगले कपडे धारण करणे, स्त्री सुख तसेच पुत्र सुख प्राप्त सफलतापूर्वक यांना मिळत असते. सिद्ध आरंभी हे अत्यंत निर्गुणी, सदागुणी आणि गुणवान व्यक्तीमध्ये हे लोक मोडत असतात. या रविग्रह एकादश स्थानामध्ये स्थित असल्यामुळे यांना दीर्घ आयुष्य सुद्धा प्राप्त होते. यश, कीर्ती त्यासोबतच दीर्घ आयुष्याची प्राप्ती या व्यक्तींना नक्कीच प्राप्त होते. पंचवीस वर्षाच्या वयामध्ये वाहनाचे सुख नक्कीच यांना स्थिर व विश्वास येणारे मित्र सुद्धा यांना मिळत असतात. मित्रांचा पाठिंबा यामुळे हे व्यक्ती अनेक साहसाचे कार्य यांच्या प्रगतशील कार्यामध्ये नक्कीच घडवून आणत असतात. रवी स्त्री जातीच्या कुंडलीमध्ये राशीमध्ये जर असल्यामुळे या ठिकाणी संतती संपत्ती हे दोन्ही किंवा यांना स्त्री संतती किंवा मुलगी असणे हे आपल्याला दर्शवत आहे. त्यासोबतच पंचम स्थानामध्ये मंगळ आहे, त्यामुळे मंगळाची राशी आहे, त्यामुळे यांना संतती ही पुत्र ही असण्याचे योग दर्शवत आहे. त्यानंतर अशुभ फळ काय देते, तर जातक अंगाने बारीक, शरीर यष्टीचा असतो. त्यानंतर लोकद्वेष किंवा विरोध करणारे या व्यक्तींना जास्त प्रमाणात असतात. प्रिय व्यक्तींचा वियोग सहन करावा लागतो, म्हणजेच की यांची जी प्रिय व्यक्ती आहे, संतान आहे किंवा पत्नी आहे किंवा वडील आई आहे, त्याप्रमाणे त्यांना त्यांचा वियोग सहन करावा लागतो. त्यानंतर संतती कमी असतात, परंतु यांना संतती ही उत्तम आणि प्रगतशील संतती यांना प्राप्त होते. मुलांकडून नेहमी दुःखच मिळते किंवा त्यांना काहीतरी त्रास उतरत्या वयामध्ये मिळण्याचे योग या ठिकाणी दर्शवत आहे. त्यानंतर पुत्र सुखात बाधा उत्पन्न होण्याचे योग सुद्धा काही काही वेळेला निर्माण होत असतात. हे जास्त प्रमाणाला जास्त प्रमाणात बाधा किंवा उत्पन्न करत नाहीत किंवा त्यांच्या अंशात्मक दृष्टिकोनावरती हे अवलंबून असते. रवी मोठ्या भावामध्ये भावासाठी चांगला नाही, कारण की तो रागिष्ट स्वभावाचा आणि तो रवी ग्रह हा पापग्रह असल्यामुळे या ठिकाणी तो मोठ्या भावासाठी, हे मोठ्या भावाचे स्थान आहे एकादश स्थान, तर या मोठ्या भावाच्या स्थानामध्ये स्थित असल्यामुळे यासाठी तो उत्तम असा फळ देणारा नाही, परंतु साधारण असे फळ नक्कीच त्याच्या भावासाठी मिळू शकते.
पोटाच्या विकाराचे आजार राहतात, कारण की हा रवी जो आहे तो पंचम स्थानावरती नक्कीच दृष्टी टाकत आहे. तर पंचम स्थानावरती दृष्टी टाकत असल्यामुळे पोटामध्ये जलन होणे किंवा पोट दुखणे किंवा पोटामध्ये काहीतरी निर्माण होणे किंवा त्यामुळे त्यांना त्रास होत असतो, पोट दुखणे किंवा यामुळे त्यांना त्यांच्या जीवनामध्ये हे आजार जडू शकतात. परंतु त्यामध्येच रवी हा किती अंशावरती आहे त्यावरती हे सर्व काही डिपेंड आपल्याला दिसून येते. तर रवी हा अत्यंत महत्त्वाचा ग्रह आहे. रवी हा अत्यंत महत्त्वाचा ग्रह आहे. आपली संतान संपत्ती, त्यानंतर आपले ऐश्वर्य, यश, कीर्ती आणि आपण जो काही व्यवसाय, नोकरी क्षेत्रामध्ये कार्य करत आहोत त्यामध्ये यश कीर्ती दर्शवणारा आणि आपल्याला प्राप्त करून देणारा हा ग्रह आहे. तर हाच ग्रह आपल्या कुंडलीमध्ये सुद्धा एकादश भावा म्हणजेच की अकराव्या भावामध्ये जर असेल तर आपल्याला या प्रकारचे फळ मिळत असतात. परंतु यामध्ये फक्त राशीचा फरक आहे. राशी जर चेंज झाली किंवा बदलली तर त्यानुसार तो बदलतो किंवा त्याचा स्वभाव सुद्धा त्यानुसार आपल्याला बदलल्यासारखा दिसून येतो. जे ज्या ज्याप्रमाणे या ठिकाणी स्त्री राशी वृषभ राशी म्हणजेच की शुक्राच्या राशीला हा रवी बसलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी स्त्रीकारक स्वभाव या व्यक्तींमध्ये काही प्रमाणात येत असतो. जसे की सात्विक असणे, स्त्रीप्रमाणे वागणे किंवा सुंदर डोळे, सुंदर दिसणे, चंचलपणा किंवा मन अस्थिर राहणे, जास्त प्रमाणात विचार करणे, ह्या प्रकारच्या गोष्टी यामध्ये काही रवीनुसार येत असतात. तर कोणत्या प्रकारचे विचार करणे, तर कोणती ग्रोथ होईल, लाभ कसा होईल, यासारखे विचार यांना नेहमी सतवत असतात किंवा यांना ते चिंता लागत असते. या प्रकारे हा रवी जो आहे तो एकादश स्थानामध्ये स्त्री राशीनुसार तो आहे. तर या ठिकाणी राशी बदलली, मंगळाची राशी आली, तो रागिष्ट स्वभावाचा होतो. म्हणजेच की मेष राशी मध्ये एकादश स्थानामध्ये हा रवी असेल तर त्यांची प्रगती लवकर होते किंवा तो डॉक्टर होण्याचे योग सुद्धा या ठिकाणी दर्शवतात. त्यासोबतच काही अनेक योग लागत असतात की तो डॉक्टर होईल किंवा ब्लड रिलेटेड तो कार्य करेल, यासारख्या गोष्टींसाठी अनेक लग्नेश हा बलवान पाहिजे. लग्नेश हा अत्यंत बलवान असेल किंवा तो अत्यंत शुभकारी पंचम किंवा नवम स्थानाचा कार्येश होऊन तो बुद्धी क्षेत्रामध्ये अत्यंत वाढ करणारा असेल तर नक्कीच तो व्यक्ती डॉक्टर बनत असतो. त्यासोबतच मंगळ जर मंगळ राशीमध्ये हा रवी आहे तर रागिष्ट स्वभाव, क्रोधी स्वभाव जास्त प्रमाणात असतो. राग लवकर येणे किंवा तात्परता लवकर असणे किंवा डिसिजन लवकर घेणे यासारखे स्वभाव यामध्ये दिसून येत असतात. किंवा यांना जो रवी आणि मंगळ जो योग बनत आहे राशी आणि ग्रहांचा, तो अत्यंत शुभकारी फळ देणार आहे किंवा त्यामध्ये तो फक्त गडबड करणे हाच त्याचा एक वीक पॉइंट होऊ शकतो. या प्रकारेच आपण आपल्या कुंडलीचे विवेचन करा किंवा तो पहा आणि कशा प्रकारे आपल्याला कोणता ग्रह फळ देत आहे ते सुद्धा स्वतः पहा आणि आपण त्यानुसार आपल्याला कोणते फळ जास्त आहे आणि कोणते फळ कमी आहे ते सुद्धा आपल्याला नक्कीच या vedashree jyotish margdarshan या चॅनलच्या द्वारे नक्कीच कळू शकेल आणि आपण स्वतःची कुंडली नक्कीच स्वतः पाहू शकाल. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावा.